नमस्कार, आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी कांदा लसूण विरहित मिनी थाळी बनवतोय. आणि पुरी बनवताना आज मी यामध्ये असा पदार्थ घातलाय त्यामुळे पुरी बराच वेळ आहे अशी टम्म फुगलेली राहते, त्यासोबतच तेलकट अजिबात होत नाही. चला तर मग पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं आहे. ते गव्हाचं पीठ यामध्ये काढायचं. आता या ठिकाणी मी जे काही साहित्याचं प्रमाण घेतलंय म्हणजे गव्हाचं पीठ घेतलंय त्यामध्ये आठ ते दहा पुऱ्या सहज बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्हाला किती लोकांसाठी पुऱ्या बनवायच्या आहेत त्यानुसार गव्हाच्या पिठाचं प्रमाण वाढवू शकता. त्यासोबतच यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठसुद्धा मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे ना पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत, त्याचप्रमाणे बराच वेळ आहे अशा टम्म फुगलेल्या राहतात. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवासुद्धा हाताने क्रश करून म्हणजे चोळून घालायचा, म्हणजे ओव्याचा जो सुगंध आहे, चव आहे ती या पदार्थामध्ये छान उतरते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना, म्हणजे जो चमचा असतो ना, त्या चमच्याने अर्धा चमचा तेल मी यामध्ये घातलं आहे. तेल गरम केलेलं नाहीये, कच्चंच तेल वापरायचं आहे. आता तेल घातल्यानंतर हे तेल या पिठामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व तेल, मीठ, ओवा या पिठामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. पुरी बनवताना नेहमी पीठ घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे पुरी जेव्हा आपण तेलावरती लाटतो ना तेव्हा छान लाटली जाते. जर पीठ सैलसर असेल तर पुरी लाटल्यानंतर जेव्हा आपण ती तेलामध्ये तळण्यासाठी उचलतो तेव्हा अशी लांब होते, गोलाकार राहत नाही आणि एका बाजूने जड एका बाजूने पातळ होते. त्यामुळे इथे पहा अशा पद्धतीने घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठसुद्धा मी मळून घेतले. झाकण ठेवून हे पीठ एक दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे, म्हणजे मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा काळी मिरी घेतली आहे. आता हे सर्व खलबत्त्यामध्ये काढायचं आणि जाडसर असं कुटून घ्यायचं. खलबत्ता नसेल किंवा तुम्हाला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढायचं आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत हे जाडसर असं वाटून घ्यायचं. तर इथे पहा सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं वाटून घेतलंय, एकदम बारीक पावडर याची तयार केली नाहीये. आता इथे आपला हा पावडर मसाला तयार झाला, एका वाटीमध्ये काढूया आणि पुढची तयारी करून घेऊया.
तर इथे भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये तीन चमचे तूप घालायचं. आता या ठिकाणी ही भाजी बनवण्यासाठी मी पूर्णपणे तुपाचा वापर करणार आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. त्यासोबतच दोन चमचे तूप आणि एक चमचा तेल असं मिक्स वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप घातल्यानंतर पूर्णपणे वितळवायचं. हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, सात ते आठ काळी मिरी, चार हिरवी वेलची आणि चार लवंगा घेतल्या आहेत. तमालपत्र मी अशा पद्धतीने तोडून घालणार आहे. खडे मसाले तुपामध्ये घातले की एक अर्धा मिनिटभर मंद आचेवरती तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे. खडे मसाले छान भाजले गेले, फुलले की आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते चिरलेले टोमॅटो घालायचे. आता पुन्हा सांगते, आपण ही भाजी कांदा लसूण विरहित बनवतोय, पण तरीही तुम्ही जर कांदा लसूण खात असाल तर कांदा आणि लसूणसुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. फक्त कांदा लसूण सुरुवातीला भाजून घ्या, त्यानंतर टोमॅटो घाला. आणि त्यासोबतच इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. आणि आता मीडियम फ्लेमवरती टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे टोमॅटो मी मीडियम फ्लेमवर हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर इथे मी छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय. आता हे आलंसुद्धा खिसून यामध्ये घालायचं. आलं खिसूनच घाला, ठेचून घातलं की एवढी चव लागत नाही. खिसून घातलं की सर्व फ्लेवर यामध्ये छान उतरतो. आता आलं घातल्यानंतर आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य तुपामध्ये मी छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये जो जाडसर आपण पावडर मसाला तयार करून घेतलाय तो घालायचा आणि याचासुद्धा हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. हा मसाला अजिबात स्किप करू नका, कारण खरी चव या मसाल्यामुळेच या भाजीला येते. आणि काय भाजी बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथे पहा, जो पावडर मसाला आपण तयार करून घेतला होता त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन मिनटं मध्यम आचेवर हे मी परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे. आता हे पावडर मसालेसुद्धा यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत मिक्स करून एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. सर्व साहित्य एक मिनिटभर छान असं परतून घेतलं की आता यामध्ये इथे मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण हे मसाले आपण पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत.
कोणतीही भाजी बनवताना जेव्हा तुम्ही मसाला पाण्यासोबत शिजवून किंवा परतून घ्याल ना, तेव्हा मसाला अगदी छान परतला जातो, मसाल्याला छान तेल सुटतं आणि भाजीची चवसुद्धा वाढते. तर इथे मी याच स्टेपला चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मसाले पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे. कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अधूनमधून झाकण काढून खालून एकदा मिक्स करून घेऊ शकता. तर इथे पहा एक चार ते पाच मिनटं झाले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरती सर्व मसाला मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. तुम्ही मसाला पाहू शकता किती सुंदर कलर आलाय, त्यासोबतच तेलसुद्धा किती मस्त सुटले आणि मसाल्याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. अजिबात कोणतंही वाटण केलं नाहीये, कांदा लसूण घातला नाहीये, तरीसुद्धा हा मसाला तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय. आता यामध्ये या भाजीचा मुख्य पदार्थ तो म्हणजे बटाटे. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता बटाटा चिरून किंवा पूर्णपणे मॅश करून न घालता अशा पद्धतीने हाताने मॅश करून घालायचा, म्हणजे बटाटा पूर्ण बारीकही होत नाही, बटाट्याच्या छान मोठ्या मोठ्या फोडी भाजीमध्ये राहतात आणि खाताना सुद्धा मजा येते. तर इथे पहा बटाटा अशा पद्धतीने मॅश करून मी यामध्ये घातलाय. सर्व बटाटा मॅश करून या मसाल्यामध्ये घातला की सुरुवातीला गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. हा बटाटा या मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. बटाटा मसाल्यामध्ये मिक्स झाला की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि एक मिनिटभर मसाल्यासोबतच हा बटाटा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा बटाटा मसाल्यासोबत मिक्स करून एक मिनिटभर मध्यम आचेवरती मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये जे पाणी आपण गरम करून घेतलं होतं ते गरम केलेलं पाणी घालायचं. पाणी गरम करूनच घाला, थंड पाणी शक्यतो घालू नका, नाहीतर मग काय होतं, थंड पाणी घातल्यानंतर भाजीची कुकिंग प्रोसेस स्लो होते, त्यामुळे भाजीची चव कमी होऊ शकते. पाणी घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी ही ग्रेव्ही, ही रस्सा भाजी तुम्हाला पातळ दिसत असेल, पण शिजल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर छान घट्टसर होते. तर इथे भाजीत पाणी घातल्यानंतर एक उकळी काढून घेतली. उकळी काढल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, ती हिरवी मिरची घालायची. कढईवरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि एक सहा ते सात मिनटं ही रस्सा भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे पहा एक सहा ते सात मिनटं झाले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर ही बटाट्याची रस्सा भाजी मी छान अशी शिजवून घेतली आहे. आता या ठिकाणी तुम्ही या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पहिल्यापेक्षा ही भाजी तुम्हाला छान घट्टसर दिसत असेल. आता थंड झाली की यापेक्षाही आणखी घट्टसर होते. आणि या ठिकाणी मी जेवढ्या क्वांटिटीमध्ये ही बटाट्याची भाजी बनवली आहे ती सहा ते सात लोकांना पुरीसोबत अगदी व्यवस्थित पुरते. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता गॅस बंद करायचा आणि एक फायनल तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक चमचा तूप छान कडकडीत गरम करून घेतला आहे. आता यामध्ये दीड छोटे चमचे लाल मिरची पावडर घालायची. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे जी तिखटाला कमी असते आणि याने भाजीला रंग खूप छान येतो. तडका घातल्यानंतर लगेच कढईवरती झाकण ठेवायचं, म्हणजे भाजीवर तडका परफेक्ट बसेल. आता ही भाजी सेट होतीये तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊया. तर इथे पहा पीठसुद्धा छान भिजलं आहे, छान घट्टसर असं आहे, जास्त सैलसर नाहीये. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर इथे एक मिनिटभर पीठ मी पुन्हा छान असं मळून घेतलं आहे. आता या पिठाचे पेढ्यासारखे आपण गोळे तयार करून घेऊया. तर इथे पहा पेढ्यासारखे पेढ्याच्या आकाराचे गोळे मी तयार करून घेतले आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे गोळे कोरड्या पिठामध्ये घोळून सुद्धा पुऱ्या बनवू शकता, पण मी तेल लावून बनवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पीठ लावून पुऱ्या लाटल्या ना की त्या तळताना ते पीठ तेलामध्ये उतरतं आणि पूर्ण तेल खराब होतं. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने तेल लावूनच पुऱ्या लाटून घ्यायच्या. मी सुद्धा तेल लावूनच लाटून घेणार आहे. पुरी जास्त पातळही लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, नाहीतर मग तळल्यानंतर पुरी कडक होते आणि तळताना छान फुलतही नाही. तर इथे पहा मध्यम जाडसर अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे, जास्त पातळही नाही जास्त जाडसरही नाही. आता आपण पुरी तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता पुरी तेलामध्ये सोडायची आणि तुम्ही पाहू शकता काही सेकंदामध्येच पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर छान टम्म फुगली आहे. आता पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पुरी तळताना लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा, मोठ्या आचेवरतीच पुरी तळून घ्यायची. त्यासोबतच पुरी लाटतानाच थोडीशी जाडसर ठेवून लाटून घ्यायची आणि फक्त एक ते दोन वेळा अलटीपलटी करून तळायची, जास्त वेळ अलटीपलटी करत बसायचं नाही. राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे सर्व पुऱ्या मी बनवून घेतल्या आहेत. त्यासोबतच आपण जो भाजीला तडका दिला होता तो सुद्धा भाजीवरती एकदम परफेक्ट बसला आहे. भाजीचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. परफेक्ट अशी भाजी तयार झाली आहे. त्यासोबतच भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. भाजी थोडीशीच थंड झाली आहे, अजूनही गरम आहे तरीसुद्धा छान घट्टसर दिसतीये. आता आपण ताट वाढून घेऊया. तर इथे पहा परफेक्ट अशी आपली मसालेदार बटाट्याची भाजी जशी हलवायांमध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये मिळते तशी तयार आहे. त्यासोबतच टम्म फुगलेल्या पुऱ्या. पुरी तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट नाहीये आणि या पुऱ्या बनवून बराच वेळ झाला आहे, पुऱ्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता आहे अशा टम्म फुगलेल्या आहेत.
त्यासोबतच आहेत बाप्पांच्या आवडीचे मावा मोदक. हे मावा मोदक फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथून तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी एकदाही झटपट होणारी कांदा लसूण विरहित मिनी थाळी नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.